आपल्या प्रत्येकाला जन्मताच एक मेंदू मिळालेला असतो. त्या मेंदूला आज अजून हुशार करायचे की मंद करायचे हे आपल्यावर अवलंबून आहे.
हो.
खालील गोष्टी करत असाल तर ते ते चालू ठेवले तर मेंदू मंद होईल.
होय.
खूप वेळ एका जागेवर बसणे. काही मुले तासन तास एका जागेवर बसतात, अगदी अभ्यासासाठी सुद्धा. एका तासापेक्षा जास्त वेळ एका जागेवर बसायचं नाही, मेंदू बिचारा होऊन जातो.
हो.
मोबाईल बघणे, त्यावर गेम खेळणे याने मेंदूला खूप मजा वाटत असली, असं वाटत असलं तरी प्रत्यक्ष मजा अजिबात मजा बिजा काही वाटत नाही.
हम्म. हा.
उलट मेंदू थकतो. म्हणून मेंदूसाठी मोबाईलवर जास्त म्हणजे अर्धा तासापेक्षा जास्त वेळ घालणे अजिबात योग्य नाही.
इकडं बघा.
जंक फूड खाणे, दुकानात बाहेर टाकून ठेवलेले वेफर्स खाणं वाईट वाईट.
हा.
ते जिभेला खावेसे वाटत असले तरी मेंदूला अजिबात आवडत नाही. खूप जास्त चॉकलेट, कोल्ड्रिंक पोटाला त्रास होतो. शरीराला यातून चांगलं रक्त निर्माण करता येत नाही.
चांगलं रक्त निर्माण करता येत नाही.
भांडण, मारामारी करणे. भांडण आणि मारामारी यामुळे शरीराला जास्त रक्त खेळवण्याची आज्ञा मेंदूला संपूर्ण शरीराला द्यावे लागते.
होय.
याशिवाय वाईट म्हणजे नको ती हानिकारक रसायनं शरीरात सोडावी लागतात. याचा शरीराला भरपूर त्रास होतो. त्याला या काळात आणि नंतर शांत व्हायला खूप काम पडतं, म्हणून त्याला हे अजिबात आवडत नाही.
खूप ताण पडतं काय?
खूप ताण काम पडतं, म्हणून त्याला अजिबात आवडत नाही.
असं. हम्म.
मेंदूला शांत ठेवायचं असेल तर शांततेत मध्ये राहावा,
<laughs> अतिउत्तम.
जास्त विचार करू नये ज्याने मेंदूला त्रास होईल.
हो. धन्यवाद तुमच्या माहितीबद्दल. आम्हाला या माहितीमधनं खूप काही माहिती झालं आणि उद्यापासून आम्ही प्रयत्न करू मोबाईलवरती चक्क अर्धा तासात जास्त वेळ घालवणं बंद करायला हवं. आता आमच्यासारखी तरुण पिढी दररोज नुसता दिवसभर 12-12 तास मोबाईल वापरतात, तर त्यांना तुमचा काय सल्ला आहे?
त्यांनी मोबाईल बघू नये, जास्तीत जास्त मोबाईलचा वापर कमी करणे. त्यामुळं मोबाईल बघून बघून डोक्यावर परिणाम होतो.
हो.
काही लोक एवढे गुंग गुंग होतात की त्यांना कळतच नाही आपला मोबाईल कुठे ठेवलाय.
<laughs>
अरे त्या दिवशी एक इथं मोबाईल विसरून चालला,
अयो, इथं चक्क्या.
तिथं तुम्ही बसले तिथं.
मग तुम्ही दिला त्याला?
अरे बोलतो मोबाईल घेऊन तिकडे गेला का,
हा.
एवढा नाद देणार.
अतिउत्तम. तुमच्यापासून ज्ञान घेऊन आम्हाला लय चांगलं वाटलं. तर दर्शकांना बी आमचा नमस्कार.
नमस्कार.
परत जर मला बघायचं असेल तर सबस्क्राईब करा या चॅनलला.
चॅनलला सबस्क्राईब करा.
परत बोला.
परत जर बघायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
अति.